नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीतलं हे खंजिरे मैदान आहे. खंजिरे मैदानामध्ये आज सत्कार होतोय. हे जे तुम्ही माणसं बघताय, हे जे मुलं आणि मुली बघताय, हे अधिकारी आहेत प्रशासनामधले. येत्या काळामध्ये रुजू होतील, यांच्या हातात पोस्ट येईल. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काही गोष्टी. सर, तुम्ही आता अधिकारी तर झालेला सर्वजण. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं अभिनंदन. तुम्हाला ही पोस्ट मिळालं, तुम्ही याच्याकडे नेमकं कसं बघताय सर? म्हणजे ज्या नागरिकांचे प्रॉब्लेम्स असतील किंवा काय असेल, त्याला कसे तुम्ही सॉल्व्ह करणार आहात?
हो, नागरिकांचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व करणार. परत सगळ्या सर्वांना म्हणजे मदत करत जाणार.
जी नवीन पिढी येणारी याच्यामध्ये आहे, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो, सपोर्ट करत जाणार, त्यांना मार्गदर्शन करत जाणार.
तुमच्यात तर कुठली पोस्ट तुम्हाला मिळालेली आहे सर?
महसूल सहाय्यक पोस्ट मिळाला मला.
महसूल सहाय्यक. सर, तुम्हाला कोणती पोस्ट मिळालेली आहे?
सर, मला येरवडा कारागृहामध्ये मी एक आता क्लर्क म्हणून आहे. आता ही माझी दुसरी पोस्ट आहे महसूल सहाय्यक म्हणून.
तुम्हाला कुठली पोस्ट मिळालेली आहे सध्याला?
मला बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणून मिळाले.
कार्यकारी सहाय्यक म्हणून. तुम्हाला कोणती पोस्ट मिळालेली आहे?
मला महसूल सहाय्यक.
महसूल म्हणजे महसूलमधले प्रॉब्लेम येत्या काळामध्ये तुम्ही गेल्यानंतर सॉल्व्ह होतील?
हो, नक्कीच. आणि अजून एक मी प्रयत्न करेन की MPSCमध्ये आमच्या रिझल्टला जेवढा वेळ लागला आहे आणि जे म्हणजे वेळ खूप जास्त गेला आहे ना, तर तो आम्ही प्रशासनात गेल्यावर कसा कमी करता येईल ते आम्ही प्रयत्न करू, कारण ते झळ खूप मोठी आम्ही सहन केली आहे.
नक्कीच मित्रांनो, लोकशाहीमध्ये ब्युरोक्रेट्सचे खूप मोठं काम असतं. ब्युरोक्रेट्स हा देश बदलू शकतो, ह्या देशातली जी परिस्थिती आहे ती बदलू शकतो. एक चांगली फॅसिलिटीज ह्या देशामध्ये हे ब्युरोक्रेट्स लोक निर्माण करू शकतात. त्यांची तशी इच्छाशक्ती असावी लागते आणि कदाचित येत्या काळात ते नक्कीच करतील. आणि काही इकडं आपल्या मैत्रिणी आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहोत. तुम्हाला कोणती पोस्ट मिळालेली आहे?
महसूल सहाय्यक.
महसूल सहाय्यक. तुम्हाला?
Junior assistant accountant, Mahavitaran.
महावितरणाचे म्हणजे जे काही लाईटचे जे इश्यूज असतील किंवा काय असतील, ते त्याला काळामध्ये तुमच्याकडनं सॉल्व्ह होतील?
नक्कीच होत.
नक्कीच.
त्यासाठीच प्रयत्न करेन.
म्हणजे जे अंधारात व्यक्ती बसले त्यांना उजेडात आणणार तुम्ही?
हो, नक्कीच आणेन.
नक्कीच मित्रांनो, जो काही एक ज्ञानाचा अंधार आहे, त्या ज्ञानाच्या अंधाराला उजेडात आणायचं काम हे अधिकारी करतील अशी आशा करूया आपण. तुम्हाला कोणती गोष्ट मिळालेली आहे?
सर, मला पण महसूल सहाय्यकच मिळालेली आहे आणि माझी एक अशी आतून इच्छा आहे. मी आता जॉर्ज क्रूज सरांचं जे लेक्चर ऐकलं त्यातून मला एक प्रेरणा मिळते. आणि आधी आमचे एक मार्गदर्शक, मी 10वीपर्यंत होते तिथे माने सर म्हणून आहेत, त्यांनी मला सल्ला दिला होता. जेव्हा ते माझे सत्कार करायला आले होते घरी, त्यांनी मला सल्ला दिला होता की तू इथं थांबू नको, तुझ्यासारखे अजून किती घडतील ह्याच्याकडे तू वाटचाल कर. मग मला भविष्यात माझ्यासारखे खूप अधिकारी घडवायचे आहेत आणि जेव्हा मी एक सक्षम होईल की माझं घर चालवून माझ्याकडे जेव्हा पैसा उरेल तेव्हा मी 100% प्रयत्न करेन की गरिबातला सर्वसामान्य लोकांमधला म्हणजे लोकांमधल्या व्यक्ती माझ्यासारखे अधिकारी होतील यासाठी मी माझे 100% देईन सर. मी एवढे सांगेन.
नक्कीच चांगले विचार आहेत, पण ते विचार ॲक्शनमध्ये यावेत एवढीच आमची अपेक्षा आहे आपल्याकडनं. तुम्हाला कोणती पोस्ट मिळालेली आहे?
BMCमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणून.
BMC मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये, हो.
मग आता खेड्यागावातनं मुंबईमध्ये जाणार, कसं बघताय मुंबईकडे?
हो.
नक्कीच मुंबईतला जो विकास आहे तो गावाकडे आणण्याचा प्रयत्न करेन, त्याच्यात थोडाफार बदल त्यामुळे, आणि जे काही माझं पद आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच मित्रांनो, जसे मेट्रो सिटीमध्ये जो विकास होतो तो विकास खेड्यागावांच्यामध्ये आला पाहिजे. गांधी पण म्हणत होते की चला खेड्यांच्याकडे जाऊया आणि खेड्यांचा विकास करूया. हा विकास जर करायचा असेल तर हे ब्युरोक्रेट्स नक्कीच करू शकतात. तुम्हाला कोणती पोस्ट मिळालेली आहे?
राज्य उत्पादन शुल्क.
राज्याचं उत्पादन वाढवणं.
दारूबंदीला.
तेच म्हणजे मध्ये एक हे आलं होतं की बाबा दारू जास्त विकली जावं पाहिजे म्हणून, मग ह्याच्याकडे तुम्ही नेमकं कसं बघता? दारू जास्त विकणे म्हणून त्या अधिकाऱ्याला सांगितलं जातं, हे योग्य आहे का?
नाही, चुकीचं आहे.
मग उत्पादन पण वाढणार नाही त्यांचं?
वाढणार नाही, पण ॲक्च्युली जे आपली कंट्री लिकर आहे, देशी दारू, त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
मग दारू पिणं हे योग्य आहे का अयोग्य आहे?
तसं बघायला गेलं तर अयोग्यच आहे, पण जे मेडिकल इश्यू असतात त्यासाठी थोडी अल्कोहोलचं प्रमाण असतंच, जे प्रिस्क्रिप्शननुसार डॉक्टर देतात आपल्याला, त्यानुसार अल्कोहोलचं प्रमाण पोटामध्ये जास्त जाऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करणारच.
नक्कीच मित्रांनो, दारू ही शरीराला हानिकारक असते, पण त्याचा ॲज अ मेडिकल म्हणून दारू उपयोग करावा लागेल. काही इकडे अजून दुसरे पण अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडे पण जाणून घेणार आहोत. सर, तुम्हाला कोणती पोस्ट मिळालेली आहे?
महसूल सहाय्यक.
महसूल सहाय्यक. कुठं मिळालेले पोस्ट आहे ते?
अजून पोस्ट मिळालं नाही.
नाही मिळालं.
जॉईनिंग मिळालं नाही.
जॉईनिंग मिळालेलं नाही. चालेल. महसूल सहाय्यक यांना व भरपूर सेक्टरमधले हे अधिकारी आहेत. ह्या देशाला जर पुढं न्यायचं असेल, इथली जरी अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था जर बदलायची असतील तर या ब्युरोक्रेट्सनी बदलावी लागेल. आजकाल न्यायव्यवस्था असेल किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल खातं असेल, नागरिकांचा विश्वास कुठेतरी हा त्यांच्यावरनं कमी होताना दिसत आहे. न्यायपालिकाचे जे न्यायाधीश असतात ते पण एक एक अधिकारी भ्रष्टाचारामध्ये सध्या त्यांचं नाव येताना दिसत आहे. पोलीसमध्ये आहेत, महसूलमध्ये आहे. हा कुठेतरी भ्रष्टाचार आणि हे गोष्टी थांबल्या पाहिजेत, तर ह्या देशाचं भलं होईल, चांगलं होईल आणि एक चांगला समाज हा अधिकारी घडवू शकतील. आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. तुमच्याकडून एक चांगला अधिकारी घडावा आमची अशी इच्छा आहे wireless marathi ची. धन्यवाद तुमचा बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार, मी प्रदीप रघुनाथ पाटील. आपलं ज्ञान मंदिर सामाजिक बहुउद्देशीय संस्था या संस्थेवर मी सचिव म्हणून काम करतो आहे. सदर संस्थेच्या मार्फत आपल्या गोरगरीब मुलांना इचलकरंजी सिटीमधील जे MPSC UPSCची स्टडी करतात त्या मुलांसाठी मदत करण्यासाठी आपण ही संस्था स्थापन केलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या माध्यमातून मुलांना ज्या त्या ठिकाणी जर कोणी मुलं बाहेर परीक्षेसाठी जाणार असतील तर त्यांची त्या ठिकाणी राहण्याची सोय, त्यांचे जेवण खाण्याची सोय केली जाते आपल्या संस्थेमार्फत. आणि सदर संस्थेमार्फत आपण आजपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम राबवत चाललो आहेत आणि इथून पुढेसुद्धा आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवत राहणार आहोत.
स्थापना दिनांक आपली 2023मध्ये झालेली आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन हा 2024मध्ये आलेलं आहे.
आपण आता मुळात ही संस्थामध्ये कोण आहेत, तर आपल्या इचलकरंजीमध्ये जेवढे म्हणून प्रशासकीय अधिकारी झालेले आहेत, अगदी क्लास 1पासून ते क्लास 4पर्यंत, या सर्वांनी आपापल्या प्रशासकीय सेवेत असताना एक थोडं सामाजिक दृष्टिकोन ठेवून आणि सामाजिक भान ठेवून थोडं मागं वळून आपल्या परिसरातील सगळ्या गरीब कामगारांचं आपलं शहर इचलकरंजी म्हणून ओळखलं जातं, तर त्या शहरातील सगळ्या कामगार लोकातील गोरगरीब लोकांना थोडं आर्थिक सहकार्य व्हावं, आर्थिक शैक्षणिक गोष्टींना मदत व्हावी आणि ज्या वेळेला समाज माध्यमामध्ये प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमं कमी होते, त्यावेळेला अशा प्रशासकीय सोयींचा जिथं क्लास आहेत, कोणते मार्गदर्शन अधिकारी मिळू शकतात, कोणती पुस्तके वाचावीत, या संबंधानं आमच्या त्या लोकांना खूप संघर्ष करावा लागला. असा संघर्ष ह्या येणाऱ्या भावी पिढीतील लोकांना येऊ नये यासाठी तर आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे.
तुम्ही संस्था स्थापन केलेला आहात, त्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
आमचं या संस्थेचं उद्दिष्ट आहे इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील जे काही मुलं आहेत, जी कष्टाळू मुलं आहेत, गरीब किंवा शेतकरी वर्गातली जी मुलं आहेत, त्यांना प्रशासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी ज्या अडचणी येतात त्या अडचणीमध्ये त्यांना आपल्या या संस्थेकडून जी मदत होईल, पुस्तकांच्या स्वरूपामध्ये असेल किंवा फीच्या स्वरूपामध्ये असेल, चला अधिकारी घडूया या टॅगलाईनखाली आपण जेवढे जास्तीत जास्त मुलं आपली प्रशासनामध्ये जातील हे एकच उद्देश ठेवून आपण आदरणीय कौंदड सरांच्या अध्यक्षतेखाली या संस्थेची स्थापना केलेली आहे.
संस्था येत्या काळामध्ये कोणकोणते उपक्रम राबवणार आहे?
बऱ्यापैकी आम्ही याच्या पाठीमागेही मुलांच्या प्रवासाची सोय किंवा एखादी मुलं एक्झामसाठी पुणे मुंबईला जातात, त्या ठिकाणी तिथला खर्च त्यांना बेअर होत नाही, त्या ठिकाणी आपले जे काही सिनियर मोस्ट विद्यार्थी आहेत त्यांच्याद्वारे त्या ठिकाणी आपण व्यवस्था करतो. जाण्यायेण्यासाठी काय पैशाची व्यवस्था लागली तर ती पैशाची व्यवस्था देणे, त्यांना बुक्स देणे. समजा UPSC एखादा विद्यार्थी करणार असेल तर त्याला मार्गदर्शन करण्यासाठी दिल्लीला वगैरे क्लासला जायला थोडीशी फुलाची पाकळी म्हणून आपण मदत करणे आणि वारंवार एक चांगल्या वक्त्यांची लेक्चर आहे, जॉर्ज, खास करून जॉर्ज सर जे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांचे मोटिवेशनवरती जे लेक्चर आहे ते लेक्चर आपण आयोजित करतो प्रत्येक वर्षी.
आणि काय उद्दिष्ट ठेवलेलं आहात सर?
जास्तीत जास्त करून आपल्या इचलकरंजी इथली मुलं जे काही महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आपला विद्यार्थी त्या ठिकाणी गेला पाहिजे, लोकांच्या सेवेसाठी तिथं जाऊन त्यांना काम केलं पाहिजे, या उद्देशाने आपण ही संस्था कार्यरत आहे आणि इथूनही पुढे असेच राहील.
पाहत रहा wireless marathi. इचलकरंजीहून प्रवीण हांडे.